कि ज्यावेळी आम्ही पोलीस अधिकारी कर्मचारी म्हणून किंवा आणखी विभागात काम करतो तर आमच्यावर कसं वाईट परिणाम होतो आणि ऑफ रिचिंग ट्रूथ आम्ही रस्ता विसरून जातो मला असं वाटलं ज्यावेळी हेमंत गडकरी साहेब रिबेरो सरांकडे गेले आणि रिबेरो पंजाबचा एक मोठा न्यूजपेपर आहे दर ट्रिब्यून त्यात लिहिलं की शहीद होण्याचे एक दोन दिवस अगोदर तक्रारी त्यांच्याकडे आले होते की मालेगावची के केस तपास तपासासाठी त्यांच्यावर दिल्लीवरून एक मोठ्या फुडारीचा प्रेशर होता त्यानंतर रोहिणी सालेन मॅडम यांच्याशी मी तीन वर्ष त्यांच्या बरोबर काम केलेलं आहे प्रॉसिक्युटर म्हणजे एकदम कमिटेड सिन्सिअर नॉलेजेबल प्रॉसिक्युटर त्यांना बाजूला करून ही केस जेव्हा एन आय हातात घेतली आणि त्यांनी सुद्धा असा इंडियन एक्सप्रेसला सांगितलं की देवॉज प्रेशर ऑन मी टू गो सॉफ्ट आणि निकालानंतर त्या बोलल्या आहेत वेअर हॅज ऑल दॅट एव्हिडेन्स गॉन त्याशिवाय डॉक्टरांचे मर्डरमध्ये दोन आरोपींना शिक्षा देताना सुद्धा

यू आर ऑल रे एज्युकेटेड अवेर एंगेज्ड सीटिजन्स कि जर एवे संवेदनशील खून आलेगा सारखे के टेरर केस मधे पॉलिटिशियन्स इंटरफेर करता विक्टीम्सला न्याय मिले नहीं तो हेपेक्षा वाइट गोष्ट का हो वॉट रि डी वॉश यूपी चे एक रिटायर्ड डीजी एक मोटा लेख लिखला एक न्यूजपेपर मैदे महाराष्ट्र पुलिस वाशेरे का आय एम रिटायर्ड बट इट इज ट्रू कि सात अकरा चाहिए जो ट्रेन ब्लास्ट है जवर जवल एकशे नव्वद विक्टीम्स न्याय मिल शकल नहीं मालेगाव केस मध्ये आपण न्याय देऊ शकलो नाही डॉक्टरांच्या मर्डर मध्ये हा कट कोणी रचला तिथपर्यंत आपण पोहोचू शकलो नाही अलॉंग विथ वेरियस रिझन वन इज पोलिटिकल इंटरफेअरन्स ज्यावेळी मी पुणे इथे पोलीस कमिशनर होते एक काम मी इलेक्ट्रॉनिक सर्वेलन्स मध्ये केला मिलन बोरेताई आणि मिलिंद नार्वेकर या दोघांना पुण्यात कश व्हायन्स भरून यावं याचा कट करताना आम्ही इलेक्ट्रॉनिक मध्ये रिकॉर्ड केले आणि ज्यावेळी हा केस ला रजिस्टर झाला पाहिजे मी असा धोरण घेतला असा हट्ट धरला बिकॉज माय ऑफिसर मी की मॅडम हा करू नका एका अधिकारीने मी पुस्तकात लिहिलेलं आहे ही टोल्ड मी मॅडम तुम्ही हा केस एवढे पॉवरफुल पॉलिटिशियन्स मिलीद नागवेकर आणि निलि गोरेताई यांच्यावर तुम्ही केस दाखल करू नाही कारण हिज वर वी टू सी एज कमिशन ऑफ पोलीस मुंबई म्हणजे जर तुम्ही ही केस दाखल केली तर के तुम्हाला कोणी कमिशनर करणार नाही असा आमच्यावर प्रेशर येतो आणि माझ्या नव्हता तुम्ही दाखल नाही करता ना मी माझ्या जॉईंट कमिशनरला म्हटलं तुम्ही जावा पोलीस स्टेशनला बसा आणि जोपर्यंत दाखल होत नाही एफ आय आर तुम्ही मला लेखी पाठवत नाही तोपर्यंत तुम्ही तो पोलीस स्टेशन सोडायचं नाही जॉईंट कमिशनर हॅड टू गो बिकॉज अवर ऑफिसर व्हेरी रिलक्टंट टू रजिस्टर आणि तपासासाठी मी माझे पर्सनल जे स्टाफ ऑफिसर होते त्यांना ती केस तपासायला दिली त्यांनी एकदम व्यवस्थित तपास करून केस चार्जशीट केलं आणि नंतर काय शासनाने ती केस परत काढून घेतली यू कॅन इमॅजिन हाओ पॉवरफुल पॉलिटिशियन आर आणि मग तुम्ही म्हणता तुमचे मॅडम इन्स्पेक्टर काम करत नाही तुम्ही आय पी एस अधिकारी सुद्धा कॉम्प्रोमाइज झालेला आहात अशी परिस्थितीमध्ये मला असं वाटतं आमच्याकडे काही वेळ सध्या अजून एक न्यूजपेपर न वाचला आहे पोलिटिकल इंटरफिअरन्स नॉट ओनली इन पोलिसिंग म्हणजे प्रत्येक विभागात हा जर ते जनहितसाठी आहे तर आम्हाला काहीही त्याबद्दल बोलायचे नाही वी ऑल्सो वेलकम इथ ऑफिसर्स जर तुम्ही शासक म्हणून मंत्री म्हणून लोकांसाठी काहीतरी करताय we are more than happy to join you. But तू भी बनता है कि नागपुर मतली जी जो कारागरा है, ठाणे मतला जो कारागरा है, तो अपन गावा पसुन लाम युरिया. When the prison manual of government of India जो अंचा स्टार आए जब आपन फॉलो करतो, तेज़ मन्ना है कि कारागरा विभाग हॉस्पिटल हॉस्पिटलजवळ रेल्वे स्टेशन बस स्टॉप जेणेकरून की इन्वेट्स आणि कारागृह विभागात सत्तर टक्के अंडर ट्राईज आहेत त्यांचीवर अजून शिक्षा झालेली नाही भेटायला जेव्हा त्यांचे नातेवाईक येतात म्हणून रेल्वे स्टेशन बस स्टॉप कोर्टात केस लागणार आहे म्हणून कोर्टाजवळ आणि इनफैक्ट देर मेटल हॉस्पिटल कारण इनमे लॉट ऑफ इमोशनल मेटल ट्रॉमा की कारागृह विभाग गावत बाहर निकलो हमें का भूमिका है यह विचार करा सर मैं फर्स्ट पॉइंट इज कि हाँ कुछ धड़क दापत दे रहे मी तुम्हारा वॉट इज रियालिटी ऑफ अ व्री बिटर पोलिटिकल इंटरफेर इन मला मी उदाहरण देऊन आता सांगते विच आय थिंक मोस्ट ऑफ युआर अवेअर तुम्ही लेखान लेख करताय किंवा गप्प राहताय हा तुमचा निर्णय आहे दुसरा मुद्दा जर मी घेते डॉक्टरांचे मर्डर झाला दोन हजार तेरा मध्ये आणि दोन आरोपीची कन्व्हिक्शन किंवा झाली अकरा वर्ष मुंबई मुंबई ट्रेन ब्लास्ट आणि ज्यावेळी मी आर्टिकल लिहिलेला इंडियन एक्सप्रेससाठी तर त्यांनी हेडिंग काय दिलं मी तर लिहिला होता इन्व्हेस्टिगेशन ऑफ टेरर केसेस इंडियन एक्सप्रेसने माझा लेख वाचून इंग्लिशचा लेख वाचून त्याला हेडिंग दिला नो बडी किल्ड वन एटी सेवन कारण आपण न्यायच देऊ शकलो मी हा एकशे सत्त्याची लोकांना कोणी मास मर्डर एक्सप्लोसिव्ह आणि दोन हजार सहा ची केस ह्याला कन्विक्शन केव्हा मिळाला नऊ वर्षानंतर दोन हजार पंधरामध्ये आणि अपीलमध्ये आरोपी केव्हा सुटले अजून दहा वर्षानंतर तर हा जो पोलिटिकल एंटरप्रसिस मुद्दा क्रमांक वन आणि दुसरा हा जो इनएफिशियंट आणि लॉंग डिलेड जस्टिस इज इट जस्टिस फार आवश्यक आहे ट्रेन क्लास नऊ वर्षानंतर शिक्षा होते आणि परत दहा वर्ष म्हणजे एकोणीस वर्षानंतर आरोपींना श्रोण्यात येतं मालेगाव ची केस मला वाटतंय दोन हजार आठ ची जे आहे आत्ता दोन हजार पंचवीस वर सुटवीस डॉक्टरांचे मडर दोन हजार तेरा दोन हजार चोवीस आणि गौरी लंकेश कलबुर्गी आणि पानसरे हे मर्डर अजून चार्जशीटेड आहेत सो माय इज आपण चर्चेला बसतो आपण ह्याबद्दल दुःख खेद आक्रोश व्यक्त करतो त्याची पुढे काय सो so, ज्यावेळी मी केलेले आहेत पोलिटिकल इंटरफेअरन्स दोनच मी घेतले आणि व्हेरी लॉंग डिले इन टाईम तर ता उपाय म्हणून काय करावा तर मी आज सकाळी सुहास पंशीकर सरांना फोन केला म्हटलं सर एवढी नकारात्मक परिस्थिती आहे ह्याचेच उपाय काय आहेत हिज पॉइंट वॉज आणि विच आय टोटली एगेन सिटीजन्स इंगेजमेंट साइज अवेरनेस अपने समझ ले जी है क्रिमिनल जस्टिस सिस्टम की परिस्थिति खराब है मिडिल क्लास ना तुम्हें विचार करा बाकी जे जो मी मैं जो लेस देन वन पर्सेट रिच इंडिया है ना तो क्या करतो पब्लिकला जो कि एस यू वी ने अपने रोड वर मारत सो दैट लेस देन वन रिच यू फगेट अबाउट दैट अबाउट सेवेंटी पर्सेंट जी आपली लोकसंख्या आहे ते डेली रोजगारमध्ये एवढी व्यस्त आहे फॉर द डेली लिव्हिंग की त्यांना विचार करण्याची आणि एंगेज करण्याची आणि शासनाला स्टेटला किंवा ही वाईट परिस्थिती चॅलेंज करायला वेळच नाही उरलेले आपण आहोत वी हॅव टू नॉट ओनली स्पीक अँड राईट वी हॅव टू होल्ड गवर्मेंट स्टेट रिस्पॉन्सिबल की जिथे एकशे वे लॉ कमिशनने सांगितलं होतं की दहा लाख लोकांमागे पन्नास जज पाहिजे जर हा जो एवढा होतो दहा दहा वर्ष केस चालत नाही गौरीला केसची अजून नाही चाललेली पानसरेंची नाही चाललेली यांची नाही चाललेली डॉक्टरांना किती वर्षाने दोन आरोपींना शिक्षा होते तर ह्यासाठी आवाज उठवणे फार आवश्यक आहे सिटीजन्स एंगेजमेंट बियॉंड क्रिटिसिजम होल्डिंग अवर रिप्रेझेंटेटिव्ह रिस्पॉन्सिबल फार आवश्यक आहे आणि सेकंड आपण सर्व माझ्या पोलीस खातं आणि बाकीचे सर्व भागात वी हॅव टू ब्रिंक इट डे इन डे आउट दॅट आवर लॉयल्टी शुड बी ओनली टू द कॉन्स्टिट्यूशन वाचते मैं भगवदगीता वाचते मैं गुरु ग्रंथ वाचते कि मैं कुरान वाचते सर्वान आदरपूर्वक नमस्कार घरी ऑफिस का आर जर आम विशेषतः बगा आप सर्वान कभी ना कभी तो पुलिस स्टेशन में जावाच लगते पासपोर्ट अो कि गंभीर गुना अो द डे खाकी बिकम्स भगवा ग्रीन और वाइट इट इज एक्सट्रीम

सो आय थिंक वी हॅव टू ब्रिंग अवर डिस्कशन आणि कन्वर्सेशन बॅक टू फंडामेंटल ड्युटीज ऑल्सो आणि लास्ट पण व्हेरी इम्पॉर्टंट कारण माझ्यासाठी पोलीस खात्याला सुप्रीम कोर्टने सुधारणा कसे आणावी त्यासाठी प्रकाश सिंग सरांनी आमचे रिटायर्ड डी जी एने पी आय एल केलं होतं त्यामध्ये पोलीसला ऑटॉनॉमी द्यावी अधिकाऱ्यांना दोन वर्षाचा टेन्यू द्यावा तुम्हाला आज आवडला नाही हा अधिकारी खरेदी करा त्याला पाठवून द्या कुठेतरी कुठे नाही पंजाबीचा वर्ड आहे म्हणजे साईड पोस्ट घेऊन टाका कारण यांनी मंत्र्याच्या ऐकलं नाही तर फिक्स्ड टेन्युअर आणि अधिकाऱ्यांना त्यांची मेरिट त्यांची जी नॉलेज आणि काम करण्याची जी, जी पद्धत आहे त्याप्रमाणे मेरिटप्रमाणे त्यांची पोस्टिंग करा

झालेला आणखीन संवेदनाशील मर्डर हा बाजूलाच आहे प्रकाश सिंग सरांनी जे दिलेली सुप्रीम कोर्टामध्ये टाकलेली पी आय एल त्या अनुसराने सुप्रीम कोर्टाने लॉ अँड ऑर्डर आणि क्राईम वेगळं करा पोलीस अधिकाऱ्यांची नेमणूक त्यांची मेरिटप्रमाणे करा त्यांना फिक्स टेन्युअर द्या आणि पोलीस कंप्लेंट अथॉरिटी हे काय महत्त्वाचे निर्णय दिलेले आहेत त्यांच्या पाठपुरावा ॲज अवेअर अवे एंगेज सिटीजन्स करणे फार आवश्यक आहे तर संविधान अवेअर एंगेज सिटिझन्स होल्डिंग आवर पोलिटिकल लीडर रिस्पॉन्सिबल फंडामेंटल ड्युटीज अँड कॉन्स्टिट्यूशन सुप्रीम हे जर आपण यांच्याबद्दल विचार केला आणि त्याप्रमाणे फील्डमध्ये ग्राउंडमध्ये येऊन काम करायला सुरुवात केली तर हा जे सध्याची निराशाजनक परिस्थिती आहे आपण त्यातून बाहेर निघू शकतो अदरवाईज लाईक ही साईड वेन दे केम फॉर द सोशलिस्ट आय डिड नॉट स्पीक बिकॉज आय एम नॉट अ सोशलिस्ट नमस्कार सर यांना विनंती करतो किसानी कर सर यांना विनंती करतो की त्यांनी आपले